नमस्कार, सुप्रभात. कांद्यानं लासलगावमध्ये पुन्हा एकदा आपली चमक दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे तिथले जे बाजारभाव आहे ते थोडे वधारलेले आहेत. मध्य प्रदेशच्या शाजापूरमध्ये जिथे कांद्याचे बाजारभाव पडलेले होते आणि आवक वाढली अशा बातम्या होत्या, त्या ठिकाणी सुद्धा आज मार्केट वाढायला लागलं आहे. बांगलादेशची निर्यात जी आहे या संदर्भात अजून पक्की माहिती जरी नसली तरी घोषडंगा बॉर्डरवर आज सकाळी 7 गाड्या दाखल झालेल्या आहेत. नेपाळमध्ये नवीन सरकारची स्थापना, अंतरिम सरकारची स्थापना झालेली आहे आणि तिथलं वातावरण लवकरच उघडल्यानं, निवळल्यानं कांद्यासाठीची चांगली बातमी आहे की सीमा जी आहे भारत आणि नेपाळची ती लवकरच खुली होण्याची शक्यता आहे. आज शनिवार आहे, दिनांक 13 सप्टेंबर आणि आज जी आवक आहे ती थोडीशी कमी आहे बऱ्याच याच्यामध्ये. आणि मी जसं मागे सांगितलं की आवकेचा जो हे आहे, बहर आहे, तो लवकरच ओसरेल असं मी हिंदीच्या आणि मराठीच्या दोन्ही व्हिडिओमध्ये कल्पना दिलेली होती, अंदाज लावलेला होता. तर त्याची आता स्थिती आपल्याला बघायला मिळते आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे 13 डिसेंबर शनिवार आणि आज थोडासा बाजारामध्ये दिलासादायक ज्या घटना आहेत त्या बघायला मिळत आहेत. तर सगळ्यात आधी आपण शाजापूरची बातमी बघू. शाजापूर हे मध्य प्रदेशमधली महत्त्वाची मंडी समजली जाते. इंदोर, रतलाम आणि शाजापूर आणि उज्जैन आणि भोपाळ. तर भोपाळपेक्षा या 3 मंडी ज्या आहेत, 3 बाजार समित्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर उज्जैन आहे, पहिल्या क्रमांकावर इंदोर, दुसरे उज्जैन, शाजापूर, रतलाम. तर शाजापूरमध्ये आज जे कांद्याचे बाजारभाव आहेत ते 11.5 ते 12 ते थोडे वाढलेले आहेत असं सांगण्यात येत आहे. 2-3 दिवसांपूर्वी गाड्यांच्या रांगा लागल्या आहेत आणि 1-1 लाख कट्टा कांद्याचा जात होता अशा बातम्या होत्या, काळजीचं चित्र होतं. इंदोरची पण परिस्थिती फार काही अशी कांद्याच्या आवकेची नाही आहे. आज इंदोरमध्ये कांद्याची आवक जी आहे ती मागच्या 3-4 दिवसांच्या तुलनेत घटलेली आहे. पण इंदोरमध्ये आणखी एक घटना घडलेली आहे, ती म्हणजे तिथल्या व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की आजची जी माझ्यासमोर मी वाचून दाखवतो की ट्रान्सपोर्टच्या संदर्भात थोड्याशा काही अडचणी येत आहेत आणि ट्रान्सपोर्ट कमी असल्यानं किंवा या सगळ्या वातावरणामुळे म्हणा किंवा आणखी याच्यामुळे की ट्रान्सपोर्टचे बाजारभाव, ट्रान्सपोर्टचे जे भाव आहे ते 1 रुपयानी वाढलेले आहेत.
या सगळ्या याच्यामध्ये. त्याचा परिणाम असा झाला की इंदोरची जी आवक कालपर्यंत 1 लाख कट्टा, 75,000 कट्टा, ती आता घसरून 40 ते 50 हजार कट्टे कांद्याचे एवढीच आहे. त्यामुळे तिथे पुन्हा बाजारभावाचा दिलासा मिळतो आहे. हैदराबादच्या संदर्भातले माझ्याकडे बाजारभाव आहे. खरं तर या गोष्टी मी सांगत नाही. आपल्या ग्रुपला म्हणजे व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे ॲग्रो शिवारचा, त्याची लिंक पहिल्या कॉमेंटमध्ये असते. तिथे मी अगदी सकाळी हे जे बाजारभाव मला मिळतात वेगवेगळ्या व्यापाऱ्यांच्या पेढ्यांकडनं असतील किंवा वेगवेगळ्या याच्यातनं असतील, मंडीतनं असतील, बाजार समित्यांमधनं असतील, ते मी टाकत असतो. त्यामुळे त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ करायची गरज नाही तुम्हाला. तसंही ते अगदी कमी श्रमात कमी वेळात ते बघायला मिळतील असं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तरी पण आता हा व्हिडिओ आहे तर त्याचा आढावा घेतो. हैदराबादमध्ये साधारण 80 ट्रक आले, त्यापैकी 40 नवे 40 जुने असे तिथले व्यापारी कळवतात याच्यामध्ये. आणि नैनिताल उत्तराखंडमध्ये जे मार्केट आहे, हल्द्वानी मंडी ज्याला म्हणतात, तिथे इंदोरच्या कांद्याला 1700 रुपये जो सुपर कांदा, ॲव्हरेज कांदा म्हणजे साधारण 55-60 याच्यामधला जो म्हटला जातो त्याला 1500 रुपये, नाशिकच्या कांद्याला 1800 रुपये जो सुपर कांदा म्हणजे 60-65 mmच्या पुढे, आणि ज्याला मुक्कल कांदा किंवा ज्याला आपण 55-60 mmचा कांदा आहे ॲव्हरेज साईज, त्याला साधारण नाशिकच्या कांद्याला तिथे 1500 रुपये भाव मिळतो आहे. ही आजची स्थिती आहे. इथे थोडेसे भावामध्ये बदल जाणवत आहेत. आता सिलिगुडीमध्ये कांद्याचे दर जे आहे 13 ते 18 रुपये असल्याचं कळवलं आहे तिथल्या व्यापाऱ्यांनी. दिल्लीच्या मार्केटमध्ये 48 गाड्यांची आवक झाली, त्यातल्या नाशिकवरनं 17, पुण्यावरनं 8, कर्नाटकवरनं काही आलेलं नाही आणि एकूण सगळ्या गाड्या तिथं आता आहेत त्या 117 आहे. त्यापैकी 35 गाड्या ज्या आहेत त्या खाली त्या टिकून आहेत, त्या अजून खाली व्हायच्या आहेत आणि बाकीच्या ज्या गाड्या त्याची माहिती इथे आलेल्या आहेत. या सगळ्या याच्यामध्ये 13 गाड्या या सॉरी फुल किंवा हाफ आहे, 35 गाड्या खाली झाल्या, माफ करा. मुंबईच्या बाजारामध्ये कांद्याची एकूण जी आवक आहे ती 117 वाहनांची आहे. ही पण थोडीशी कमी दिसते याच्यामध्ये. बंगलोरमध्ये आता कांद्याची आवक आज थोडीशी कमी आहे, साधारण 58,600 मेट्रिक टन, माफ करा 58,600 बॅग अशी ती आवक आहे त्याच्यामध्ये. आणि तिथलं जे उपबाजार समिती जी आहे त्याच्यामध्ये आली आहे साधारण 3,500 बॅग.
आता दुसरी जी त्याच्यामधल्या गोष्टी जे आहे, शाजापूरचं मी जे तुम्हाला सांगितलं साधारण 22 ते 25 हजार कट्टे आहेत. सुरुवातीला बाजारभाव कमी होते, पण जसं जसं त्यांच्या लक्षात आलं लिलाव सुरू झाल्यावर की अरे माल कमी आहे, त्यामुळे हे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बाजारभावांच्या वाढल्या. सोलापूरमध्ये आज 105 गाड्या आलेल्या आहेत, 105 गाड्यांची कांदा आवक झालेली आहे. दुसरीकडे लासलगावमध्ये म्हणजे उमराण्यामध्ये नवीन कांदा आला होता, त्या शेतकऱ्यांनी हौसेनं लागवड केली होती आणि तो अर्ली खरीपाचा कांदा होता म्हणून तो लवकर आला. पण लासलगावमध्ये 3 गाड्या या नवीन कांद्याच्या आलेल्या आहेत. त्यातले मालाची क्वालिटी चांगली आहे, मी ग्रुपवर आपला व्हॉट्सअपच्या चॅनलवर ते टाकलेलं आहे, त्यामुळे ती पण एक चांगली त्याला बाजारभाव मिळू शकतो, त्याचा रंग आणि या सगळ्या याच्यामध्ये असं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की लासलगाव बाजारामध्ये साधारण 150 ते 200 रुपयांनी कांद्याचे बाजारभाव पर क्विंटल वाढलेले आहेत. दुबईसाठी गाड्या भरणं सुरू आहे. जो चांगल्या क्वालिटीचा माल आहे दुबईला साधारण 55 ते 65 mm किंवा ज्याला आपण ॲव्हरेज कांदा म्हणतो, सुपरपेक्षा खाली किंवा मुक्कल कांदा म्हणतो, अशा पद्धतीचा माल हा दुबईसाठी लागतो. दुबईची ऑर्डर आल्यानं त्या ठिकाणी किंवा मागणी वाढल्यानं दुबईवरनं त्या ठिकाणी कांद्याच्या गाड्या आता तिकडे लोड होत आहेत. आणि व्यापाऱ्यांनी सांगितलं की त्याचा परिणाम असा झाला की जो चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे किंवा जो ॲव्हरेज कांदा आहे त्याचे जे बाजारभाव आहेत ते बऱ्यापैकी जरी नसले तरी थोडेसे वाढलेले आहेत. साधारण 200 रुपये म्हणजे 1.5 ते 2 रुपयांनी बाजार सुधारलेला आहे. त्यामुळे लासलगावमध्ये ही चांगली बातमी आहे या सगळ्या याच्यामध्ये. आणि आता शेवटचं नेपाळच्या ज्या काही घडामोडी आहेत, नेपाळमध्ये अंतरिम सरकार आलेलं आहे, त्यांनी निवडणुका जाहीर केला आहे, तिथल्या संसद विसर्जित केली आहे. आणि सुशीला कार्की ज्या मुख्य न्यायाधीश होत्या, नेपाळ मुख्य सरन्यायाधीश होत्या सर्वोच्च न्यायालयाच्या, त्या आता अंतरिम पंतप्रधान किंवा हंगामी पंतप्रधानपदी त्यांची निवड झालेली आहे. ते आता सरकार स्थापन करतील. तिथे आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे रात्री 12 वाजल्यापासून काल. आणि ही सगळ्या गोष्टी पूर्वपदावर येण्यासाठी कदाचित आणखी 2-3 दिवस लागतील आणि येत्या सोमवारपासनं किंवा मंगळवारपासनं तिथली जी बाजारपेठ त्या सगळ्या सुरू होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे. तिथलं बरंच नुकसान झालं आहे वगैरे हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे कांद्याच्या ज्या गाड्या आपल्याकडनं दिवसाला 40, 50 किंवा 60 अशा जायच्या आणि नेपाळमध्ये आपला एकूण कांदा जो वर्षाला जातो तो साधारण 1.75 लाख मेट्रिक टन कांदा जातो. म्हणजे भारताचा 5वा आयातदार मोठा देश आहे नेपाळ. त्यामुळे मधल्या काळामध्ये तो पण फटका आपल्याला बसला होता. आणि उत्तरेकडच्या मार्केटमध्ये गाड्या थांबणं, गाड्या साचणं, त्याला पावसाचे काही हे होते असं मी तुम्हाला सांगितलं, आता ते परत रिपीट करत नाही. या सगळ्याचा जो एकूण गोळाबेरीज आहे की नेपाळच्या कांदा निर्यात सुरू होण्याची शक्यता आहे आणि लवकरच तिथंही आपल्याला त्याचा परिणाम लोकल मार्केटवर दबाव येऊन बाजारभावाच्या संदर्भात मिळू शकतो. ही जरा चांगल्या चांगल्या बातम्या आज तुम्हाला, त्या काही फार मोठ्या भाववाढीच्या नसल्या तरी बाजारभाव स्थिरावण्याच्या किंवा थोड्याशा पुन्हा सोप्या होण्याच्या, थोड्याशा वधारण्याच्या अशा आहेत. येणाऱ्या काळात अशीच माहिती घेऊया, तोपर्यंत जोडून राहा. नमस्कार.